नमस्कार, आज आपण भद्रासन बघणार आहोत. भद्रासन हा संस्कृत शब्द आहे. भद्र म्हणजे तेजस्वी. तर या आसनाने शरीराला आश्चर्यकारक असे फायदे होतात. ही विन्यास योग शैलीची मुद्रा आहे. हे आसन करत असताना किंवा करण्याअगोदर काय खबरदारी घ्यावी? पाय, मान, पोट, गुडघे यामध्ये खूप वेदना असतील तर हे आसन करू नये. शक्यतो रिकाम्या पोटीच हे आसन करावे. तर हे आसन करण्याची योग्य पद्धत आता आपण बघूयात. पाय पसरून योगा मॅटवर बसा. हळूवारपणे सामान्य ब्रीदिंग करत दोन्ही पाय गुडघ्यात फोल्ड करा. दोन्ही तळवे एकमेकांना स्पर्श करा. जास्तीत जास्त स्वतःकडे ओढून घ्या, खेचून घ्या दोन्ही तळवे. गुडघे, मांड्या जमिनीवर टेकलेले असावेत. तसेच या ठिकाणी पाठीचा कणा देखील ताठ हवा. खांदे मागे रोल करून सोडावे. जास्त तुम्ही हाताने देखील गुडघ्यावरती थोडा दाब देऊ शकता, मांड्यांवरती थोडा दाब देऊ, जमिनीला हळूहळू टेकू शकता. अशा प्रकारे भद्रासनाची पहिली पोज म्हणजे आपण ही आज पाहिलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही भद्रासन करा. त्याचे आता आपण फायदे बघूयात.